हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजची रेसिपी तुम्हाला मी नाही तर माझा भाऊ करून दाखवणार आहे. आज आम्ही त्याच्या हातची स्पेशल मटन करी कशी तयार करायची हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. एकदम झणझणीत अशी गावरान पद्धतीची मटन करी कशी तयार करायची हे पाहूया. इथे मी 1.25 किलो मटन 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून साफ करून घेतलं आहे. वाटणामध्ये 2 कांदे भाजून त्याच्यामध्ये आलं व लसूण घालून ही पेस्ट तयार करून घेतली आहे. अर्धा वाटी सुकं खोबरं भाजून तेही मिक्सरला वाटून घेतलं आहे. इथे सर्व खडा मसाला मी भाजून घेतला आहे, त्याची पावडर केली आहे. याच्यामध्ये लवंग, विलायची, दालचिनी, खसखस, तमालपत्र, जायपत्री हे सर्व आहे. तसेच अर्धा वाटी फुटाणा डाळ वाटून घेतली आहे. 1 इंच आलं वाटून घेतलेलं आहे व 15 ते 20 लसूण पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत. 1 अंड घेतलेलं आहे. आता या मटणाला आपण मॅरिनेट करूया. हळद पावडर टाकायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आल्याची पेस्ट व लसूण पेस्ट घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या सर्व पीसेसला आलं, लसूण, हळद, मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे, याप्रमाणे मिक्स करून घ्या. आता हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे. याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. हे तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण जे मॅरिनेट करून मटण ठेवलं होतं ते या कुकरमध्ये घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 तांबे पाणी घालायचं आहे व कुकरची लीड बंद करून याच्या 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. कुकर मी थंड करण्यासाठी ठेवला आहे. आता याची पूर्णपणे वाफ गेलेली आहे. आपण कुकरचं झाकण काढून बघूया. इथे तुम्ही पाहू शकता मटण आपलं छानपैकी शिजलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. पातेल्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे खडे मसाले वाटून घेतलेले आहेत त्याची पावडर घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे 1 ते 2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यातील सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे कांदा, आलं, लसूण याची पेस्ट तयार केली आहे ती घालायची आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे व आपल्याला 1 ते 2 मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. आता इथे हे सर्व आपण 1 ते 2 मिनिटे छानपैकी परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. 2 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तसेच याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे घरगुती काळा मसाला घातला आहे. तुम्ही काळा मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला आपण 1 ते 2 मिनिटे परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे. तर हे आपल्याला 1-2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे खोबरं भाजून वाटून घेतलं आहे ते घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे एखाद मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर या मसाल्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे आपण जे मटण शिजवलेलं आहे त्याचं पाणी घालायचं आहे. तर हे छान मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मसाला छान शिजला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे अंड घेतलेलं होतं ते फोडून घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अंड मसाल्यामध्ये पूर्णपणे छान मिक्स झालेलं आहे. आता 1-2 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मटणाचे पीसेस घालायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मटणाचं जे सूप निघालेलं आहे ते घालूया. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करू शकता. आता या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फुटाणा डाळीचं पीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हा रस्सा छान शिजला आहे. आता याच्यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी ॲड करत आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. इथे रस्सा आपला उकळला आहे. याच्यावरती गरम मसाला घालायचा आहे. आता आपण ताट तयार करूया.
इथे मी आपण जो उकड काढलेला रस्सा आहे तो ठेवला आहे. तसेच झणझणीत अशी मटणाची रस्सा भाजी, मटणाची सपक उकड, कांदा, लिंबू व याच्यासोबत ज्वारीची भाकरी. ही अशा प्रकारे झणझणीत अशी मटणाची थाळी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तर अशा प्रकारे आपली ही माझ्या भावाच्या हातची झणझणीत अशी मटण रस्सा भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला आजची ही मटण रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुमचा भाऊ तुमच्यासाठी कुठली स्पेशल रेसिपी बनवून तुम्हाला खाऊ घालतो हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.